चकाकते ते सोनं नसतं. Every yellow thing is not gold. याप्रमाणे एक महाराष्ट्रातील तमाम सज्जन साहेब लोकांना नमस्कार. कारण हा जो माहोल आहे, सध्या निवडणुकीचा माहोल आहे आणि आमची राजकीय पक्ष आहे, सैनिक समाज पार्टी एक राजकीय पक्ष आहे आणि हे गोल्ड आहे, सोनं आहे, हिरा आहे आणि हे चकाकतं सोनं आहे. हे चकाकतं सोनं नाही. चकाकतं सोनं म्हणजे आता जे प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे गुंड प्रवृत्तीचे, गणपतीच्या उत्सवामध्ये शहरभर बॅनर लावणारे यांचा काही उपयोग होणार नाही. कारण आम्ही याला ह्या विधानसभेच्या निवडणुकीला महायुद्धाशी, महाभारतातील युद्धाची तुलना केली आहे. कारण महाभारतामध्ये सत्याने चालणारा युधिष्ठिर, पांडवाचा मोठा भाऊ, त्याला समाजामध्ये जाताना एकही दुर्जन दिसला नाही, सर्व सज्जन दिसले. तसेच त्यांचा कौरवांचा मोठा भाऊ तो दुर्योधन, त्याला समाजामध्ये एकही सज्जन माणूस दिसला नाही. त्याप्रमाणे या माताच्या निवडणुकीच्या युद्धामध्ये सैनिक समाज पार्टीला प्रत्येकजण सज्जन माणूस दिसला आहे. आता मी हा नमस्कार एका साहेबांना केला नव्हे, तर महाराष्ट्रातील तमाम 13 करोड जनतेपैकी प्रत्येक सज्जन साहेबांना नमस्कार केला आहे. कारण एका व्यक्तीने काल मला फोन करून सांगितलं की आजची सामाजिक स्थिती काय आहे, समाजामध्ये सगळे लालची आहेत, भ्रष्टाचारी आहेत, नेते आहेत, गुंड आहेत, कोणी चोर आहेत, कोणी भ्रष्टाचारी आहेत, कोणी हे चोरीत होता, कोणी ते चोरीत होता, सत्तेत गेल्यावर भूखंडाची चोरी केलेली आहे, काय ते सर्व ते सांगत असताना मी त्यांना कोणतंही उत्तर दिलं नाही, ऐकून घेतलं. कारण की मला त्यांचा दुष्टांचा गौरव करायचा नाही, दुष्टांची टीका करायची नाही, दुष्टांना उजागर करायचं नाही, दुष्टांना समोर आणायचं नाही. त्यासाठी मी त्यांना काही एक उत्तर दिलं नाही. मग मी आता जो सज्जनांचा गोषवारा, पांडवाच्या सेनेचा गोस्वारा, सैनिक समाज पार्टीने जमा केलेल्या सिटीझन सोल्जरची फौज ही महाभारताप्रमाणे आत्ताच्या विधानसभेमधील निवडणूक जिंकणार आहे, युद्ध जिंकणार आहे. यासाठी मी सर्वांना नमस्कार केला आहे. सज्जनाचा भरणा 90% आहे. सज्जन हे 90% समाजामध्ये आहेत, म्हणूनच समाज सुरळीत चालू आहे. समाज सुरळीत याच्यासाठी आहे की माणुसकी माणसामध्ये जागृत आहे. माणूस माणसामध्ये, माणसाच्या गर्दीमध्ये माणुसकी आहे, म्हणून हा समाज चालू आहे. परंतु या समाजाला भरडणारा जो व्यक्ती आहे तो नेता आहे आणि भरडणा अधिकारी आहे आणि यांना हे 10% आहे, फक्त 10% आहे. आणि या 10% विरुद्धची लढाई जिंकण्यासाठी सैनिक समाज पार्टीने 90% समाज, सज्जन समाज आपलासा केला आहे आणि 90% सज्जन समाजाला सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन मान्य झालं आहे. म्हणून आता हा हत्यार घेऊन युद्धात उतरणार आहे. मतदानाचं प्रखर हत्यार घेऊन युद्धात उतरणार आहे. स्वतः तो सेनापती होणार आहे, स्वतः तो सरदार होणार आहे, स्वतः उमेदवार होणार आहे आणि स्वतःची फौज तो स्वतः गोळा करणार आहे आणि गोळा झालेली आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये हे सेनापती पुढे आलेले आहेत. 288 सेनापती पुढे आलेले आहेत. 288 खासदार, सरदार, आपल्या भाषेत आपण आता या आमदारांना सरदार संबोधणार आहोत. हे 288 सरदार 29 तारखेला पुणे येथे येऊन आपली सेनापती पदाची उपमा साजरी करण्याचं तयारी दाखवणार आहे. म्हणून 288 हे छत्रपतींच्या मावळ्यांचे सरदार या निश्चित होणार आहेत. त्यामुळे या सज्जनाची लढाई जिंकण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या क्रांतिकारक बौद्धिक आंदोलनाने 90% सज्जन समाज जमा केला आहे आणि तोच दुर्योधनाला न दिसलेला परंतु युधिष्ठिराला दिसलेला सज्जन माणूस या महायुद्धामध्ये सामील होणार आहे. त्यामुळे सर्व साहेबांचे धन्यवाद, नमस्कार आणि आभार आणि तुम्ही 288 जणांचे अभिनंदन. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.